धामणगाव मतदारसंघात प्रचार करत असताना उमेदवारांचं अनेक नागरिकांकडून स्वागत होतं. कुणी हार घेऊन गळ्यात टाकतं, कोणी फुलांची उधळण करत, तर कोणी अक्षरशः डोक्यावर घेतं. मात्र धामणगाव मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निलेश विश्वकर्मा यांना आज आलेला अनुभव हा आयुष्यभराचा जमापुंजीसमोर अधिक धनवान करणार आहे. कारण निलेश विश्वकर्मा हे मतदारसंघात प्रचार करत असताना शिरजगाव कोरडे गावातील संतोष बनसोड हा मोठ्या मनाच्या गृहस्थानं एक हजार रुपयांचा मदतनिधी त्यांना सुपूर्त केला. त्यांच्या डोळ्यात खरं तर अश्रू आले, पण त्यांचं रूपांतर आनंद अश्रूमध्ये झालं. त्याला कारण असं की आपल्यावर लोकांचं प्रेम बघून मन भारावलं. इतकंच बोलू इच्छितो की जय पराजय हा आयुष्याचा एक भाग आहे. मात्र अशा स्वरूपाचं प्रेम, जिव्हाळा, आदर, प्रेम कायम समाजकारण आणि राजकारण करताना प्रेरित करेल असं निलेश विश्वकर्मांनी म्हटलंय.
जीवनात सर्व काही करता येते, पण एवढं मोठं प्रेम आपल्या नेत्यावर, आपल्या पक्षावर करणारे लोक फार कमी आहे. तसेच माझे मोठे भाऊ संतोषजी बनसोड, ज्यांनी खऱ्या अर्थानं ज्या निवडणुकीचा विजय संपादित करण्यासाठी त्यांनी पक्षाला मला हे निधी दिला आहे, मी या मोठ्या भावाचा खरंच कौतुक करतो की आजच्या या निवडणुकी धामधुळीत लोकांना वाटते बूथवर गेलो म्हणजे फक्त पैसे भेटते, पैसे भेटते, पैसे भेटते. भाजप, काँग्रेस यांनी सातत्यानं लोकांना सवय लावून टाकल्या की बा पैशाशिवाय राजकारण होऊ शकत नाही, गाण्याला पैसे. पण मी तुम्हाला इमानदारी सांगू इच्छितो की खऱ्या अर्थानं या पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता जो आंबेडकर कुठं प्रेम करतो, बाळासाहेबांवर प्रेम करतो, तो स्वतः ताकदीशी फिरतो आणि त्याची हीच कमाई सर्वात महत्वाची आहे. संतोष दादा, तुम्ही माझ्यासाठीच नाही, या महाराष्ट्रासाठी आदर्श आहे. एकीकडे पैशाची रणधुमाळी सुरू आहे, उमेदवार दलाल पैसे खर्च करतायत, म्हणजे धनशक्ती तर जनशक्ती लढाई आहे आणि एक सामान्य माणूस शिरजगाव कोरडेतील त्यांनी मला पक्षनिधी द्यावा हे माझ्यासाठी आणि वरतून गुलाबाचं फुल आणलं, हेच अविरत प्रेम म्हणून माझ्यासारखे तरुण सध्या बाळासाहेब आंबेडकर जुळून आहे आणि वंचित बहुजन आघाडी मोठे केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.